त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते, त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. तुम्हाला मिरच्या झोंबतात?
सातत्यानं अशा सगळ्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये नेहमी पुढे असणारं व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्र ज्यांना ओळखतो ते म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब.
त्यामधील जवळजवळ 45 लोक असे आहेत, वर्धा आणि नागपूरचे लोक आहेत, की रेल्वेने त्या ठिकाणी गेले होते. अतिशय वाईट परिस्थिती आहे. CRPFच्या कॅम्पमध्ये राहत होते. असे 45 लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते, त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. तुम्हाला मिरच्या झोंबतात? काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर मी तर म्हणेल पाकिस्तान आणि ISIचा अजेंडा, ते नेरेटिव्ह चालवण्याचं काम काल संजय राऊत यांनी केलं.
नाही, असं म्हणण्याचा उद्देश त्यांचा नव्हता. आपण जरा समजून घ्या. खरं तर अशा अत्यंत अडचणीच्या आणि ज्या प्रसंगांमध्ये राज्यातले नागरिक की जे पलीकडे जाऊन त्या पर्यटनाला गेल्यानंतर दुर्दैवी घटनेला सामोरे गेले होते, त्यांना आधार देण्यासाठी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब गेले होते. सातत्यानं अशा सगळ्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये नेहमी पुढे असणारं व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्र ज्यांना ओळखतो ते म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. ते त्यामुळं या सगळ्या गोष्टींकडे आपण सकारात्मक पद्धतीने बघूया.
नरेश म्हस्केंनी माफी मागावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती केली जाते.
सर, जे महाराष्ट्रातून ना.
त्यांच्या विधानामुळे रोष जो आहे तो अनेकांमध्ये आलेला पाहायला मिळतो.
मुळात त्यांना म्हणण्याचा उद्देश जो आहे तो एवढाच आहे की एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने तिथं लोकांना ज्या आधार देण्याचं काम होतं ते अतिशय चांगल्या पद्धतीने केलं.